केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयानं धनत्रयोदशीचा दिवस हा राष्ट्रीय आयुर्वेद दिन म्हणून जाहीर केला आहे. याच निमित्तानं आयुर्वेद व्यासपीठ या संस्थेनं उद्या राज्यभर चारशे ठिकाणी आहारातून आरोग्य या विषयावर जनजागृतीपर व्याख्यानांचं आयोजन केलं आहे. याच अनुषंगानं आपल्या आरोग्यदायी सुदृढ आयुष्यासाठी आयुर्वेदाच्या दृष्टीनं आहाराचं महत्त्व याबाबत सविस्तर माहिती देण्यासाठी आयुर्वेद व्यासपीठ या संस्थेच्या सदस्या वैद्य उर्मिला पिटकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आपल्या सगळ्यांच्याच आवडता दिवाळी हा सण म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच जो सण आवडतो तो दिवाळी आता अगदीच दोन चार दिवसावर घेऊन ठेवलेला आहे आणि त्यातला धनत्रयोदशी हा दिवस हा आयुर्वेद दिन म्हणूनही जाहीर झालेला आहे. तर काय सांगाल याबाबत?
धन्वंतरी हे सगळ्या समस्त वैद्यक जगताचं आद्य दैवत आहे आणि या धन्वंतरींचा जन्मदिवस म्हणजे धनत्रयोदशी. ह्या दिवशी जे देव आणि दानवांनी जे समुद्र मंथन केलं तर या समुद्र मंथनातून हे धन्वंतरी हातामध्ये अमृत कलश घेऊन प्रकट झाले आणि धन्वंतरीच्या अवताराचा हेतूच हा सगळ्या मानवजातीला आरोग्य प्राप्त व्हावं आणि सगळ्या रोगांपासून त्यांची मुक्ती व्हावी असा उद्देश त्यांच्या जन्मामागे होता. आणि मला वाटतं हाच संदेश किंवा हाच उद्देश आयुर्वेदाचा पण आहे. त्याच्यामुळे त्यांचा जन्मदिवस हा आयुर्वेद दिन म्हणून साजरा करणं ही खूप संयुक्तिक आणि स्वागतार्ह अशी गोष्ट आहे.
आपल्या भारतीयांचा आपण जर विचार केला तर आयुर्वेद ह्याला एक फार मोठी संस्कृती आहे, मोठी परंपरा आहे. अनेक वर्षांपासून भारतामध्ये आयुर्वेद हा वापरला जातोय. तर ती एक केवळ उपचार पद्धती न म्हणता ती एक भारतीयांची जीवन पद्धती आहे असंही म्हटलं जातं.
बरोबर,
काय सांगाल आपण?
अगदी बरोबर आहे. आयुर्वेद म्हणजे काही फक्त काही उपचार, काही चिकित्सा असं नसून आयुर्वेद हा आयुषो वेद म्हणजे कसं जगायचं याबद्दल सांगणारा आयुर्वेद हा वेद आहे. आणि या शास्त्रामध्ये फक्त निरोगी व्यक्तीचं, स्वस्थ व्यक्तीचं स्वास्थ्य रक्षण हे आयुर्वेदाचं पहिलं प्रयोजन आहे आणि त्यानंतर आतुरस्य विकार प्रशमन, मग तरीही रोग झाला तर मग त्याची चिकित्सा. त्यामुळे स्वस्थ व्यक्तीचं स्वास्थ्य रक्षण करणं हा आयुर्वेदाचा जास्त महत्वाचा जो उद्देश आहे हा मला वाटतं आजच्या काळामध्ये याची फार मोठी गरज आहे. तर याच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की जसं दिनचर्या आहे की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपलं सगळं वागणं कसं असावं. सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी उठलं पाहिजे. हल्ली बहुतेक नवीन पिढी हे सगळं पाळत नाही आणि रोगांचं प्रमाण वाढत चाललंय. सकाळी लवकर उठणं, त्याच्यानंतर तेलाचा अभ्यंग करणं म्हणजे सगळ्या अंगाला तेलाचं मालिश करणं, रोज नियमित व्यायाम, योगासनं हे करणं, योग्य असा घरी बनवलेला चांगला आहार न्याहारी करणं, त्यानंतर सं दुपारचं जेवण वेळच्या वेळेला घेणं, रात्रीचं जेवण हे विशेषतः सूर्यास्ताच्या अगोदर किंवा संध्याकाळी लवकर जेवणं ही फार दिनचर्येमधली आवश्यक गोष्ट आहे. तर अशा जर गोष्टी छोट्या छोट्या आपण जर केल्या तर पुढे होणारे स्थौल्य आहे, मधुमेह आहे यासारखे जे खूप मोठे आजार हल्ली साथ पसरल्यासारखे हे आजार आल्याचं आपल्याला दिसतंय, तर हे साध्या दिनचर्येच्या पालनाने सुद्धा पण हे आजार आपण अवॉइड करू शकतो. त्याच्याशिवाय ऋतुचर्या सांगितलेली आहे, म्हणजे प्रत्येक ऋतू जसा जसा बदलतो त्यानुसार बाहेरच्या वातावरणामध्ये बदल होतो, तर तसाच वातावरणात बदल आपल्या शरीरामध्येही होत असतो. तर आपण बाराही महिने सगळं एकाच प्रकारचं खाल्लं, एकाच प्रकारचं वागलं तर रोग निश्चितच होणार आहेत.
आता उदाहरणच द्यायचं झालं तर आता हा दिवाळी आली आहे, तर हेमंत आणि हेमंत ऋतू आहे आणि हळूहळू शिशिर ऋतू, हे दोन चार महिने आपल्याकडे फेब्रुवारी मार्च पर्यंत थोडीफार थंडी असते आणि हवामानामध्ये कोरडेपणा वाढत जातो. तर हे कोरडेपणा जो वाढणार आहे त्याच्यासाठी दिवाळीच्या दिवशी पहिल्या दिवशी आपण अभ्यंग स्नान करतो, म्हणजे सगळ्या अंगाला तिळाचं तेल लावून मसाज करून मग नंतर उटणं लावून आंघोळ करतो. तर हे फक्त दिवाळीच्या पहिल्या दिवशी करायचं नाहीये, त्याच्यानंतरचा पूर्ण हा थंडीचा ऋतू जर हे आपण केलं तर मग वात वाढल्यामुळे किंवा कोरडेपणा वाढल्यामुळे जे व्याधी होणार आहेत, संधिवातासारखे आहेत, तर हे आपण टाळू शकणार आहोत. तशा प्रकारे ऋतुचर्या आहे किंवा पंचकर्म सांगितलेली आहेत. पंचकर्म फक्त आजारीच व्यक्तींनी करायचे तसं नाहीये, तर पंचकर्म ही ऋतूनुसार करता येतात. जसं वर्षा ऋतूमध्ये आपण बस्ती घेऊन वाताचे आजार टाळू शकतो. आत्ता जे ऑक्टोबर हीट किंवा शरद ऋतू जो होऊन गेला तर या ऋतूमध्ये विरेचन म्हणजे शरीरात वाढलेलं जे पित्त आहे त्या पित्ताला काढून टाकणं किंवा रक्तमोक्षण असे पंचकर्म उपचार आहेत. तर अशा प्रकारे ऋतूनुसार पंचकर्म, दिनचर्या, ऋतुचर्या, पंचकर्म आणि शेवटचा महत्त्वाचा विषय म्हणजे रसायन. जसं आता आवळा हे अतिशय चांगलं रसायन हे या काळामध्ये येतं, तर आवळ्याचा भरपूर उपयोग आपण आपल्या ह्याच्यामध्ये करायला पाहिजे. तर हा आवळा म्हणजे आपली पुढच्या संपूर्ण काळामध्ये आपली प्रतिकारशक्ती टिकवून ठेवण्यासाठीची एक चांगली युक्ती आयुर्वेदाने सांगितली. अशी अनेक रसायनावर पिंपळी आहे, लेंडी पिंपळी, तर ज्यांना कफाचा, सर्दीचा, दम्याचा त्रास आहे अशा लोकांनी या ऋतूमध्ये वमन करून मग नंतर जर लेंडी पिंपळीचं सेवन केलं तर त्यांना हे आजार टाळता येऊ शकतात. तशा प्रकारे फक्त चिकित्सा नाही तर स्वस्थ व्यक्तीने आपल्या स्वास्थ्याचं रक्षण कसं करायचं त्याच्यासाठी आहार, दिनचर्या, ऋतुचर्या, पंचकर्म, रसायन अशा प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण अशी चिकित्सा ही आयुर्वेदाने, चिकित्सा असं नाही म्हणता येणार आपल्याला, डे टू डे लाईफमध्ये करण्याच्या अनेक गोष्टी ह्या आयुर्वेदाने सांगितल्या आहेत आणि हे आयुर्वेदाचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे मला वाटतं.
बर बर आपण आत्ता हे जे सगळं सांगितलं ते बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला माहिती असतं म्हणा किंवा ऐकल्यानंतर आपल्याला बरंही वाटतं की असं करायला पाहिजे, परंतु पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये म्हणा किंवा एकूणच सध्या इतकं धावपळीचं आणि धकाधकीचं जीवन आहे की लोकांना उठायचं असतं, कामावर जायचं असतं, ट्रेन पकडायची असते, याच्यात या सगळ्या गोष्टी इच्छा असूनही करता येत नाहीत, तर यावर कशा प्रकारे मग मात करता येईल?
काय आहे की थोडंसं आपण वेळीत जागं होण्याची मला वाटतं गरज आहे. आपली गाडी असते तर त्याचं आपण सर्व्हिसिंग आणि ऑइलिंग अगदी नियमितपणे करतो. गाडी तर एक बिघडली तर दुसरी घेऊ शकतो, पण शरीरातले सांधे एकदा बिघडले, किडनी एकदा बिघडली तर ती दुसरी लावणं खूप कठीण गोष्ट आहे किंवा खूप खर्चिक आहे. तर मला वाटतं थोडासा वेळ जर आपण प्रायोरिटी आपलं आरोग्य ही जर ठरवली तर एक पाच दहा मिनिटं रोज दिवसातून अंगाला तेलाचं मालिश करून आंघोळ करणं किंवा संध्याकाळी आपण जे काही केलेलं असेल ते जेवण लवकर वेळेवर घ्यायचं. म्हणजे घरी रात्री जर उशिरा येत असतो तर दुपारीच हे जेवण बनवून ठेवलं, रात्री लवकर घेतलं आणि मग नंतर आपण बाकीच्या गोष्टी केल्या तर ते अन्न वेळेत पचणार आहे सकाळी. त्याच्यामुळे मग जे कॉन्स्टिपेशन सारखे आजार आहेत, अम्लपित्तासारखे आजार आहेत, हे जर वेळीच रोखले तर पुढे होणारे मोठे आजार हे आपण टाळू शकतो.
बरं
प्रश्न प्रायोरिटीचा आहे मला वाटतं की ती देणं आवश्यक आहे.
बरं बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे वेळ नाही हे सबब तितकीशी बरोबर नाही असं म्हणायला हरकत नाही.
नाही नाही
किंवा आता आपण आम्लपित्ताचा आणि ह्याचा विचार केला तर एकूणच असं बघितलं जातं की थोडंसं ज्याला आपण चमचमीत, तेलकट, तिखट असं जे खाण्याची आवड एकूणच सर्वसामान्य लोकांना असते, तर हे टाळण्यासाठी आणि आम्लपित्त होऊ नये आणि आपली शरीर शरीर प्रकृती सुदृढ राहावी या दृष्टीने काय आहार घेणं,
हो नाही म्हणजे हे सगळं टाळावं असं आयुर्वेदाने सांगितलेलं नाहीये, पण ते पचवण्याची शक्ती आपल्या शरीरामध्ये आहे का हा विचार करायला पाहिजे.
मग त्यासाठी काय करायला पाहिजे? म्हणजे
त्याच्यामध्ये थोडासा प्रकृतीचा विचार असतो आणि अग्नी म्हणजे प्रत्येकाची पचनशक्ती वेगळी वेगळी असते, तर त्याचाही विचार करायला लागतो. जे चांगला व्यायाम करणारे आहेत तर त्यांनी जर खाल्लं असं तरी त्यांना पचू शकतं. किंवा आता समजा दिवाळीचा हा सीझन आता येणार आहे तेव्हा सगळ्यांचीच पचनशक्ती वाढते, कारण बाहेर थंडी आहे, त्याच्यामुळे शरीरामधला अग्नी हा प्रज्वलित झालेला असतो. मग अशा वेळेस हा अग्नी प्रज्वलित झाला असेल तर तुम्ही दिवाळीला म्हणून आपल्याकडे चकली, कडबोळ्या, करंजी अशा प्रकारचे तळलेले पदार्थ खायची परंपराच आहे. पण त्याच्या विरुद्ध जेव्हा पावसाळा येतो म्हणजे आषाढ, श्रावण हे जे महिने आहेत, हे बाहेर चिकचिक आहे, वातावरणामध्ये पाऊस पडतोय, ह्युमिडिटीचं प्रमाण वाढलेलं आहे, तर अशा काळामध्ये आपण हे चमचमीत पदार्थ खाऊन चालणार नाहीये. मग ते काय करायचं, तेव्हा जास्तीत जास्त उपास आपल्या परंपरेत आले, तेव्हा कांदा लसूणही खायचं नाहीये किंवा जास्तीत जास्त उपास करायचे, निर्जली एकादशी येते, पाणीही कमीत कमी प्यायचं की जेणेकरून आपण आपला जो अग्नी आहे शरीरामधला, पाचनशक्ती आहे, याचं रक्षण कसं करतो हे महत्वाचं. आयुर्वेदाला काही चमचमीत पदार्थ निषिद्ध आहे तसं नाहीये, पण ते कधी खावे, कोणी खावे, किती खावे ह्याची काही गणितं किंवा ह्याचे काही अंदाज सांगितलेले आहेत की जेणेकरून आपण आपल्या शरीराचं संतुलन हे टिकवून ठेवता आलं पाहिजे.
असं नाही, म्हणजे ऋतुमानानुसार आपण आपल्या आहारात आणि एकूणच याच्यात बदल करणं आवश्यक आहे.
नक्कीच, निश्चित.
आयुर्वेद व्यासपीठ ही जी संस्था आहे त्याच्या माध्यमातून आपण गेली अनेक वर्ष काम करतायत.
हो
उद्या सुद्धा त्या संस्थेच्या वतीने अनेक ठिकाणी कार्यक्रम आहेत, तर याविषयी काय सांगाल?
हो हो. आयुर्वेद व्यासपीठ ही सेवा, संशोधन, शिक्षण आणि प्रचार अशा चार चतुसूत्रीवर आधारित असं काम गेले पंधरा वर्ष संपूर्ण महाराष्ट्र आणि आता गोवा आणि गुजरात या राज्यामध्ये करतोय. ही वैद्य व्यावसायिक म्हणजे आयुर्वेदिक व्यावसायिक आणि विद्यार्थी यांचं हे संघटन आहे. सुमारे तीन ते चार हजार वैद्य या सगळ्या संघटनेशी संबंधित आहेत. आम्ही वैद्यांसाठी वेगवेगळे परिसंवाद आहेत किंवा क्लिनिकल मीटिंगच्या माध्यमातून दर महिन्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन ते अडीच हजार वैद्य जमत असतात. असं एक मोठं संघटन आहे. वेगवेगळे परिसंवाद आहेत, अभ्यास वर्ग आहेत, प्रश्नमंजुषासारखे कार्यक्रम आहेत, हे वैद्यांसाठी घेतले जातात किंवा विद्यार्थ्यांसाठी. आणि सामान्य लोकांसाठी कळी उमलतानासारखा लहान मुला मुलींना ऋतुचर्या, दिनचर्या, लैंगिक शिक्षण देणारा कार्यक्रम आहे जो शाळा शाळातून राबवला जातो. वेगवेगळ्या प्रकारची चिकित्सा शिबिर आहेत, जसं आता चिकनगुनियाचं खूप थैमान चालू आहे, तर चिकनगुनिया विषयक चिकित्सा शिबिर आहे किंवा मधुमेहासारखे, स्थौल्यासारखे जे आजार जे कायमच साथ आलेली आहे ज्याची सध्या, तर असे आजार, तर या सगळ्यांसाठी चिकित्सा शिबिरं घेणं, आहारा संकल्पनाचं जसं आम्ही लेक्चर आता घेतोय अशी वेगवेगळी व्याख्यानं घेणं, प्रदर्शनं घेणं.
आता उद्याचा कार्यक्रम जो आहे जवळजवळ संपूर्ण राज्यात माझ्या ते चारशे ठिकाणी आपण कार्य, तर तो नक्की कार्यक्रम काय आहे?
हो हो. धन्वंतरी जयंती हा आमचा नेहमीचा आयुर्वेद व्यासपीठाचा कार्यक्रम आहे जो दरवर्षी आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या लेव्हलवर करत असतो. पण यावर्षी व्यासपीठाने असं ठरवलं की आपण हा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या सगळ्या म्हणजे जवळजवळ तीनशे बावन्न तालुक्यामध्ये सगळ्या ठिकाणी उद्या ही व्याख्यानं होणार आहेत. नुसते तालुकेच नाही तर शहरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी, आणि फक्त महाराष्ट्रात नाही तर गोवा आणि हरियाणा आणि त्याच्याशिवाय आनंदाची गोष्ट म्हणजे युके, युएस, कोरिया आणि जपान यासारख्या देशामध्ये उद्या ही व्याख्यानं होणार आहेत. म्हणजे कालपासूनच सुरू झालेली आहेत आणि हा जो अखंड जो ज्ञानयज्ञ आहे किंवा हे जनजागृतीचं मोठं अभियान व्यासपीठाने हे मोठ्या प्रमाणावर यावर्षी केलेलं आहे आणि राष्ट्रीय आयुर्वेद दिन ह्याच वर्षी घोषित झालाय, त्यामुळे अत्यंत असं संयुक्तिक असं त्याला हे आमचं साजरं झालेलं आहे, होणार आहे म्हणजे.
बरोबर आहे. म्हणजे प्रत्यक्ष जरी धनत्रयोदशीच्या दिवशी तो हे दिन म्हणून साजरा केला असला तरी त्याची सुरुवात आत्तापासून झाली आहे असं म्हणाल.
हो, कारण रविवार हा सोयीचा दिवस आहे तेवीस ऑक्टोबर आणि एम सी I am he G Maharashtra Council of Indian Medicine आहे ह्यांनी आम्हाला या कार्यक्रमात सहकार्य केले. अनेक सेवाभावी संस्थांनी पण ह्याच्यासाठी खूप चांगलं आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
बरं, आयुष मंत्रालयाने सुद्धा एक स्वतंत्र विभाग सुरू केलेला आहे आणि एकूणच आपली जी परंपरा आहे, आपली जी संस्कृती आहे या आयुर्वेदाला चालना देण्यासाठी ते मंत्रालय सुद्धा बऱ्याच प्रमाणात प्रयत्नशील आहे.
बरोबर.
आजच मगाशी श्रीपाद नाईकांनी सुद्धा आपण बातमी ऐकली असेल, तर याविषयी नक्की काय सांगाल की सरकारने आणखीन कशा प्रकारे काम करणं गरजेचं आहे किंवा आपल्या काय अपेक्षा आहे?
हो. सगळ्यात पहिलं म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आम्ही खूप अभिनंदन करू की त्यांनी खूप पॉझिटिव्ह स्टेप आयुर्वेदाच्या दृष्टीने जो राजाश्रय एक आवश्यक आहे त्याशी खूप पॉझिटिव्ह स्टेप ही घेतलेली आयुष मंत्रालय हे जे स्थापन केलेलं आहे ही. पण त्याच्यामध्ये मला असं वाटतं की आयुर्वेदाचं जे वैशिष्ट्य आहे की स्वस्थ व्यक्तीच्या स्वास्थ्याचं रक्षण, कारण आजारांवरती खूप खर्च आपण करतो आणि जो आपल्याला महाग पडतोय खरं म्हणजे, तर स्वस्थ व्यक्तीच्या स्वास्थ्याच्या रक्षणासाठी सामान्य मासेसपर्यंत रूट लेवलपर्यंत जे वेगवेगळे कार्यक्रम आहेत म्हणजे परिसंवाद आहेत, व्याख्यानं आहेत, वेगवेगळी छोटी छोटी प्रकाशनं आहेत, छोटे छोटे पुस्तिका आहेत, अशा माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा आयुषने प्रयत्न करावा आणि त्याच्यासाठी आयुर्वेद व्यासपीठाचा हा सगळा जो शिक्षित हे आहे, उत्सुक आहे खूप आम्ही हे सगळं करायला, आम्ही नक्कीच त्याच्यासाठी मदत करू. आणि मला असं सांगावं असं वाटेल की आयुर्वेदाची आपण सगळ्यांनी कास धरूया, आयुर्वेदीय जीवनशैली फॉलो करूया आणि एक स्वस्थ आणि समर्थ भारत असं जे स्वप्न आहे, मोदीजींचं पण स्वप्न आहे, आपल्या सगळ्यांचंच स्वप्न आहे, तर हे पूर्ण करण्यासाठी मला वाटतं आयुर्वेद आणि आयुर्वेद व्यासपीठ ही खूप मोठी भूमिका आज बजावू शकतं असं मी निश्चितपणे सांगू शकते.
धन्यवाद, आज आपण इथे आलात आणि आयुर्वेद ही जी आपली संकल्पना आहे, आपली जी परंपरा आहे त्याविषयी हा जो प्रकाश टाकलात की रोग झाल्यानंतर त्याच्यावर उपचार करण्यापेक्षा मुळात रोग होऊच नये याच्यापासूनच आपण जर त्याची थोडीशी प्रिकॉशन ज्याला म्हणतो ती घेतली तर सगळंच सुदृढ राहतील आणि एकूणच देशाचं भवितव्य हे उज्ज्वल होईल असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच नक्कीच.
आज आपण इथे आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.